Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त अकरा रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: शंभर टक्के खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढविण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले शंभर टक्के शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर दहा शून्य शून्य सहासष्ट सत्याहत्तर. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
खरं तर नारायण राणे, आपण गेले साडेतीन वर्ष केंद्रीय मंत्री होता. आता आपण या लोकसभेचे गेले वर्षभर खासदार आहात. आपल्याला मुंबई गोवा मार्ग पूर्ण करता आला नाही, आपल्याला विमानतळ सुरू असलेलं बंद पडले ते सुरू करता आलं नाही आणि आपण शक्तिपीठ मार्गाच्या गोष्टी करताय आणि त्या लोकांना फटके देणारा विरोध करताय. म्हणून महाराष्ट्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी नेहमीच विकासासाठी योगदान दिलेलं आहे. मुंबई गोवा मार्गाचं सुद्धा स्वतःहून अधिग्रहण करण्याचं काम शेतकऱ्यांनी केलं होतं, परंतु इतर जिल्ह्यामध्ये हा महामार्ग पूर्ण होऊ शकला नाही वस्तुस्थिती आहे. आणि फक्त ठेकेदाराकडनं काम सुरू होताना जे काही तुमचे आर्थिक देवाणघेवाण होते त्यासाठी तुम्हाला जर महामार्ग पाहिजे असेल तर शेतकऱ्यांच्या विरोधाला आमचा पाठिंबाच असेल आणि तुम्ही ह्या धमक्या आम्हाला देऊ नका, शेतकऱ्यांना देऊ नका, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला देऊ नका. आम्ही विकासाच्या बाजूनेच आहोत, परंतु आपण गेले केंद्रीय मंत्री असताना, आपण खासदार असताना मुंबई गोवा महामार्ग पूर्ण करू शकला नाही, आपण विमानतळ बंद असलेलं सुरू करू शकला नाही आणि त्यामुळे आपण शक शक्तिपीठाच्या ह्या घोषणा किंवा ह्या बद्दल तुम्हाला कुठलाही अधिकार नाही आणि अशा धमक्यांना आम्ही भीक घालणार नाही.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.